नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. एक हात मदतीचा क्रांती कामगार संघटना यांच्या वतीने नोंदणीकृत बांधकामगारांना तीन हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारांना कामाची हत्यारे व अवजारे खरेदीसाठी पाच हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारास पहिल्या लग्नासाठी तीस हजार अनुदानाची माहिती, नोंदणीकृत लाभार्थी स्त्री बांधकामगारास डिलिव्हरीसाठी पंधरा हजार व ऑपरेशनसाठी वीस हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारास घर खरेदी व बांधकामास सहा लाख व दोन लाख अनुदान व अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या दोन मुलांसाठी पहिली ते सातवी दोन हजार पाचशे व आठवी ते दहावी पाच हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या दोन मुलांसाठी अकरावी व बारावीसाठी दहा हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारांच्या दोन मुलांसाठी दहावी ते बारावीसाठी पन्नासपेक्षा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या दोन मुलांसाठी संगणक M S C I T शिक्षण शुल्काची परिपूर्ततेची अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारांच्या दोन पाल्यांना किंवा कामगाराच्या पत्नीस पदवीच्या प्रथम, द्वितीय, तृतीय पुस्तके व शैक्षणिक प्रतिवर्षी वीस हजार रुपयाची अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या दोन पाल्यांना किंवा कामगाराच्या पत्नीस वैद्यकीय व एम बी बी एसकरिता रुपये एक लाख, पदवीधारक अभ्यासाकरिता व शैक्षणिक इंजिनिअरिंग अभ्यासाकरिता साठ हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या दोन पाल्य शासनमान्य शिक्षण घेत असल्यास वीस हजार व पंचवीस हजार डिप्लोमा अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारास पंच्याहत्तर टक्के कायमचे अपंगत्व असल्यास दोन लाख अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगार कामावर असताना मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास पाच लाख अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगारास अंत्यविधीसाठी दहा हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नी व विधुर पतीस चोवीस हजार प्रतिवर्षी पाच वर्षासाठी अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या पाल्यांना उपयोगाच्या शैक्षणिक पुस्तक संचयाचे वाटपबाबत माहिती, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगाराकरिता व्यसनमुक्ती केंद्रांतर्गत दारू सोडवण्यासाठी व उपचाराकरिता बांधकामगारास सहा हजार अर्थसहाय्याची माहिती, नोंदणीकृत बांधकामगाराच्या मुलीस विवाहासाठी एकावन्न हजार अर्थसहाय्याची माहिती, कामगार मूलभूत गरजा व मोलमजुरी बांधकाम करणाऱ्या न्याय आणि हक्कासाठी हितासाठी लढणारी एकमेव संघटना. यावेळी कैलास बनकर, मिलिंद सोनपसारे, कैलास कांबळे, मयूर बनकर, अनिकेत बनसोडे, राहुल भिवसेने, प्रतीक्षा चौतमल, समीक्षा लोहले, प्रियंका पगारे, आरती दाभाडे, कावेरी बनसोडे, मंगल गांजकर, रोहिणी वाहुल, वैशाली कांबळे, सुमन कांबळे, शांती कडवाणी, अर्चना काटे, खुशी गांजकर, लता बनकर, गीता जाधव, पंचफुला वाघमारे, संगीता कोल्हे, मानसी चव्हाण, ज्योती सोनवणे, रुपाली साठे इत्यादीसह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती.
नमस्कार सर.
नमस्कार.
बोला.
माझं नाव कैलास बनकर. माझ्या संघटनेचं नाव आहे एक हात मदतीचा क्रांती कामगार संघटना. त्या संघटनेच्या माध्यमातून मी जे बांधकाम क्षेत्रात जे मातीकाम करतात त्या कामगार लोकांची मी नोंदणी करतोय. नोंदणी झाल्यानंतर या लोकांना भरपूर काही माझ्या संघटनेच्या माध्यमातून मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये बरेच काही महिलांना व पुरुषांना, कामगारांना मिळवून दिलेले आहे. कामगारांची जे मुलं शिष्यवृत्तीसाठी वंचित असतात त्या मुलांना कोणाला एम बी बी एस पूर्ण कंप्लीट करायचं तर त्यांना एक एक लाख रुपयाचा मानधन म्हणजे मिळवून दिलेला आहे. एखादा मुलगा मुलगी इंजिनियर करते तर त्यांना सात सात हजार रुपये मिळवून दिलेले आहे. एखादी महिला गरोदर आहे तर डिलिव्हरीसाठी पंधरा हजार, ऑपरेशनसाठी वीस हजार रुपये मिळवून दिलेले आहे. त्याच्यानंतर बांधकाम क्षेत्रामध्ये जे विविध कामगार म कामगार लोक आहे त्या कामगारांना माझ्या संघटनेच्या माध्यमातून भरपूर लोकांना मी माझ्या या योजनेच्या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळवून दिलेला आहे. तरी माझे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी वेळोवेळी मदत करून प्रत्येक कामगारांना मदत करत आहे. आता त्यानंतर भांड्याची किट, त्याच्यानंतर पेटी, जे काही शासनाचा निधी येतोय ते आम्ही लोकल लोक पोहोचतोय. एक हातमदतीचा क्रांती कामगार संघटना, कैलास बनकर.
आपल्या शहरामध्ये कुठे कुठे काम चालते?
माझ्या शहरामध्ये फुलंब्री, कन्नड आणि सिल्लोड आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी माझं काम कार्य चालू आहे. एक हात मदतीचा क्रांती कामगार संघटनेचा.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.